3.5 मुहूर्तांपैकी गुढीपाडवा हा एक शुभ मुहूर्त मानला जातो. मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. भाजप आमदार मदन येरावार यांनी सपत्नीक यवतमाळ येथील निवासस्थानी गुढी उभारली. याच कालावधीत लोकसभा निवडणूक पार पडत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील तीनही लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी होतील. ही उमेदवारांच्या विजयाची गुढी असल्याची भावना आमदार येरावार यांनी व्यक्त केली.
खरं म्हणजे हिंदू नववर्षाचा आज पहिला दिवस आहे. मी सर्वप्रथम या गुढीपाडव्याच्या निमित्ताने यवतमाळ जिल्ह्यातील समस्त किंवा देशातील समस्त नागरिकांना सुखी समृद्ध आयुष्य लाभो, जीवन लाभो, शेवटच्या उपेक्षित माणसापर्यंत विकासाचा रथ पोचून त्याचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, वैचारिक, आध्यात्मिक प्रगती हो अशा शुभेच्छा देतो. निवडणुकीच्या काळात हा पावन पर्व आला आहे, त्यामुळे निश्चित जनतेने, देशातल्या 140 करोड जनतेने ही विजयाची गुढी दिल्लीवर उभारण्याचा निर्धार केला आहे. त्या निर्धारामध्ये यवतमाळ जिल्हा, त्यामध्ये येणारे तिन्ही लोकसभा हे निश्चित भारतीय जनता पक्ष मित्रपक्ष युती त्या विजयाची गुढी उभारेल, यात मला निश्चितही शंका नाही.